श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. परमपूज्य प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत. गोंदवल्यास पुनरागमन. चार आठ दिवस गेले असतील किंवा नसतील इतक्यात कुरवलीचे दामोदरबुवा गोंदवल्यास आले. बुवांनी कुरवलीला मोठे राममंदिर बांधले होते. श्री महाराजांनी एकदा येऊन मंदिर पाहावे ही त्यांची व कुरवलीच्या लोकांची फार इच्छा होती. म्हणून बुवा आमंत्रण करण्यास आले होते. अनायासे श्री शंकराचे देखील दर्शन घडेल, चला आपण जाऊन येऊ, असे म्हणून श्री महाराज कुरवलीला गेले. तेथील लोकांनी गावच्या वेशीपासून मंदिरापर्यंत सडा टाकून रांगोळ्या काढल्या होत्या. श्री महाराजांची मिरवणूक निघाली. त्यात भजन चालू असून गुलाल व बुक्का उधळला जात होता. ठिकठिकाणी सुवासिनी श्री महाराजांना आरती ओवाळीत होत्या. त्यांच्यावरून किती नारळ ओवाळून टाकले असतील याची तर गणतीच नाही. श्री महाराज कुरवलीला चार दिवस राहिले. पुष्कळ भजन व पुष्कळ अन्नदान झाले. त्यांनी बुवांना शाबासकी दिली आणि अशीच उपासना चालवून नामाचा प्रसार करावा ही त्यांना आज्ञा केली. परत निघण्याच्या वेळी गोंदवल्याहून बरोबर आलेल्या बहुतेक मंडळींना श्री महाराजांनी आग्रह करून आपापल्या घरी पाठवून दिले. फक्त चार पाच माणसे बरोबर घेऊन ते गोंदवल्यास परत आले. आल्यानंतर एक दोन दिवसांनी तेथे असलेल्या मंडळींची पाठवणी हळूहळू सुरू झाली. काशी यात्रेहून परत आल्यानंतर गेल्या चार पाच वर्षात गोंदवल्यास राहणाऱ्या मंडळींची संख्या खूप वाढली होती. श्री महाराजांच्या बरोबर चार पाचशे माणसे नेहमी असायची. इतक्या लोकांना एकदम परत लावून देणे हे काही सोपे नव्हते. म्हणून पंढरपूरला असल्या वेळेपासूनच त्यांनी मंडळींना घरी पाठविण्यास आरंभ केला होता.
महिना दीड महिन्यात त्यांनी कोणाच्याही विशेष लक्षात येणार नाही अशा खुबीने बहुतेक सर्व लोकांना गोंदवल्याहून बाहेर काढले. कायम राहणारी आणि अगदी निकट सहवासात असणारी तेवढीच मंडळी तेथे उरली. अलीकडे वर्षभर श्रीमहाराज सारखे लोकांना सांगत की सांभाळा रे सांभाळा, यापुढे दिवस फार वाईट येणार आहेत. कली फार मातेल, महागाई फार वाढेल, स्वार्थ फार बोकाळेल, अनितीला जोर चढेल, भगवंताचा विसर पडेल आणि रोगराई खूप पसरेल. सामान्य लोकांना त्यांच्या बोलण्याचे फारसे महत्त्व वाटत नसे. परंतु जे लोक सुशिक्षित होते आणि जे वर्तमानपत्रे वाचीत असत त्यांना त्यांच्या बोलण्याबद्दल कुतूहल वाटे. गोंदवल्यास केसरी नियमाने येत असे. केसरी आला म्हणजे स्वतः श्रीमहाराज काही वेळा चष्मा लावून वाचीत असत. पण बहुतेक वेळा कोणास तरी वाचावयास सांगून म्हणत, बघ रे, त्यात काही लढाईची बातमी आहे का किंवा जगात कुठे लढाई सुरू झाली का बघ. अनेक वेळा त्यांचे हे बोलणे ऐकून भाऊसाहेब केतकर एकदा म्हणाले, आपण लढाईविषयी नेहमी बोलत असता. लढाई खरोखरच सुरू होणार आहे काय? यावर श्रीमहाराजांनी जे उत्तर दिले ते फारच मार्मिक असल्याने प्रत्येकाने, विशेषतः सध्याच्या परिस्थितीत लक्षात ठेवणे जरूर आहे. श्रीमहाराज बोलले, भाऊसाहेब, पुढे येणारी पन्नास पंचावन्न वर्षे जगाला फार तापदायक आहेत. जगात लढाया नेहमीच होत आल्या आहेत. त्यात मनुष्यहानी आणि संपत्तीची हानीही पुष्कळ झाली. पण यानंतरच्या काळात ज्या लढाया होतील आणि त्यात माणसांची आणि संपत्तीची जी हानी होईल तिची कल्पना तुम्हा लोकांना देणे आज शक्यच नाही. कौरव पांडवांची अस्त्रे भयंकर होती असे आपण ऐकतो. त्या तोडीची अस्त्रे आता निघतील आणि जगाला जाळून टाकतील. सर्व माणसे अत्यंत स्वार्थी बनतील आणि देहाचे भोग भोगणे आणि एक दिवस मरून जाणे यात शहाणपणा आहे असे ठरेल.
दोन पिढ्यात आपल्या देशाला स्वराज्य मिळेल, पण त्यानंतर देवाधर्मावर मोठे आघात होऊन भगवंताचे प्रेम टिकविणे कठीण होऊन बसेल. आजपर्यंत कधी झाला नाही इतका पुस्तकी ज्ञानाचा प्रसार होईल. आपल्या गुरुला कळले नाही असे म्हणणारा शिष्यच मोठी मान्यता पावेल. पैसा हेच जीवितसर्वस्व बनेल. आचारधर्म नाश पावेल आणि खाण्यापिण्याला, लग्न करण्याला, विषयसेवनाला काही धरबंध राहणार नाही. इतकेच नव्हे तर जो संयमाने वागेल त्याची निंदा होईल. जिकडे तिकडे असमाधान बुकाळेल आणि सामान्य माणसाला सुख लागणार नाही. चिंतेचे साम्राज्य पृथ्वीवर पसरेल आणि जीवनात स्वारस्य न वाटल्यामुळे पुष्कळ लोक आत्महत्या करतील. पुढारीपणाने वागणारी माणसे आपल्या पायरीवरून भ्रष्ट होतील आणि लोकांना भलत्याच मार्गाला लावतील. पुरुषांचे जाऊच द्या, पण स्त्रियांच्या ठिकाणी देखील श्रद्धा आणि पावित्र्य आढळून येणे कठीण होऊन बसेल. भाऊसाहेब सांगत की या गोष्टी सांगत असता श्री महाराज इतके गंभीर आणि प्रतिभायुक्त दिसत होते की त्यावेळी हजर असणाऱ्या आठ दहा मंडळींना मोठे आश्चर्य वाटले. सर्वांना असे वाटले की रामचंद्राचे गुरुजी श्री वसिष्ठ गोंदवल्याच्या रामरायासमोर जगाचे भवितव्य बोलून दाखवीत आहेत. श्री महाराज शेवटी बोलले, पुढे येणारा काळ फार कठीण आहे खरा. हा पूर्वीच्या काळापेक्षा कठीण आहे. याचे कारण पूर्वी माणसाची बुद्धी तरी शाबूत होती. आता यापुढे माणसाची बुद्धीच भ्रष्ट होऊन जाईल. दृश्यापेक्षा सूक्ष्मातले संकट फार भयंकर असते. म्हणून यावेळी सर्व साधनांच्या पेक्षा भगवंताच्या नामाचे महत्त्व फार आहे. गावात थंडी फार पडली तर ती थंडी नाहीशी करीत बसण्यापेक्षा आपण स्वतः बंडी घालतो. त्याचप्रमाणे जगाचा प्रवाह भलत्या मार्गाने जाऊ लागला असताना आपल्यासारख्या माणसाने जगाला सुधारण्याच्या भानगडीमध्ये न पडता स्वतः भगवंताच्या नामाला घट्ट धरून ठेवावे.
प्रवाहाचा जोर असल्यामुळे काही काळ आपण त्याच्याबरोबर वाहत जाऊ, पण नामाचा आधार असल्यामुळे आपले डोके पाण्याच्या वर राहील आणि आपण बुडणार नाही, हे खास समजावे. तुम्ही सर्वांनी नाम घ्यावे आणि आनंदात राहावे. राम सर्वांना सांभाळील. इतके बोलून श्री महाराज थांबले आणि हा संवाद येथेच संपला असता, पण ऐकणाऱ्या मंडळीत अम्मा होती. पूर्वीची ती थिओसॉफिस्ट होती, म्हणून तिला सत्पुरुषांच्या जगामध्ये चालणाऱ्या कार्याची थोडी कल्पना असे. तिने प्रश्न विचारला, महाराज, हा पुढे येणारा काळ जर इतका वाईट आहे तर आपण लवकर जाण्याची भाषा का बोलता? हा प्रश्न ऐकून श्री महाराज किंचित हसले व बोलले, माय, तुम्ही विचारलेला प्रश्न मार्मिक आहे. कितीही मोठा सत्पुरुष झाला तरी त्याने देह धारण केला म्हणजे त्याला थोडे तरी जडाच्या मर्यादेने वागावे लागतेच. प्रत्यक्ष परमात्मा असून देखील श्रीकृष्णाला देह धरल्यानंतर दुर्योधनाची बुद्धी पालटता आली नाही, पण देह सोडल्यावर सत्पुरुषांचे सूक्ष्माच्या साम्राज्यातच वास्तव्य असल्याने जगाची बुद्धी पालटण्यात त्यांना जास्त यश येऊ शकते आणि ज्यावेळी ज्या गोष्टीची जरूर असते तीच गोष्ट ते करीत असतात. आता समजले ना? अम्मा होय म्हणाली आणि त्या दिवशीचा हा मोठा महत्त्वाचा संवाद संपला. या ठिकाणी दुसऱ्या एका उत्तम संवादाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. श्री महाराज एकोणीसशे दहा किंवा एकोणीसशे अकरा साली पुण्यास आले असता बापूसाहेब साठे यांच्याबरोबर फडके नावाचे एक सब जज त्यांच्या दर्शनास आले. साधा नमस्कार करून फडके बाजूला बसले. इतक्यात साताऱ्याचा एक शेतकरी दर्शनाला आला. पुण्याला येण्याचे कारण विचारले असता तो म्हणाला, महाराज, बायकोला वेड लागलंय. इथे एक गोरा डॉक्टर आहे, त्याला दाखवायला तिला घेऊन आलो आहे. यावर श्री महाराज त्याला म्हणाले, अरे कुठे या सुधारलेल्या लोकांच्या नादी लागतोस? तिला एक महिनाभर चांगली झोप आली म्हणजे आपोआप बरे वाटेल. फडके यांना श्री महाराजांचे हे म्हणणे न आवडून काही वेळाने माणसे कमी झाल्यावर ते म्हणाले, मी आपणाला काही विचारले तर चालेल का? श्री महाराज अगदी नम्रपणे बोलले, वा रावसाहेब, हे काय? आपण काहीही विचारावे. मला नाही सांगता आले तर ही इतकी विद्वान मंडळी येथे बसली आहेत, त्यांच्यापैकी कोणीही आपल्याला त्याचे उत्तर देईल. फडक्यांनी विचारले, काही वेळापूर्वी त्या शेतकऱ्याला आपण सांगितले की सुधारलेल्या लोकांच्या नादी न लागलेले बरे. संस्कृती आणि सुधारणा आपल्याला मान्य नाही असा याचा अर्थ आहे काय? श्री महाराजांनी उत्तर दिले, माझ्यासारख्याची गोष्ट सोडून द्या, पण जे संत असतात तेच खरे सुसंस्कृत आणि सुधारलेले लोक समजावेत. जी कृती सर्व बाजूंनी हिताची असते तीच संस्कृती होय. आणि सु म्हणजे शिव, चांगले त्याची धारणा करणारी ती सुधारणा होय. भगवंताकडे नेणारी कृती हीच एकटी सर्व बाजूने हिताची असते. कारण हित म्हणजे कल्याण आणि भगवंत तर कल्याणाचे निधान आहे. म्हणून ज्या कृतीच्या आरंभी, मध्ये आणि शेवटी भगवंत भरलेला आहे ती कृती संस्कृती होय. आपल्या कृतीमध्ये भगवंत कसा भरता येईल ते करणे सोपे आहे. प्रत्येक कृतीमध्ये कर्म करणारा, कर्म करण्याचे साधन आणि प्रत्यक्ष कर्म अशा तीन गोष्टी असतात. ह्यापैकी कर्म आणि साधन हे जडच असते, पण कर्म करणारा मात्र सचेतन जीव असतो. अर्थात कर्मामध्ये भगवंत भरायला कर्म करणारा जीव भगवंताने भरून गेला पाहिजे. जीवामध्ये भगवंत भरायला जीवाने आपली दारे उघडी टाकली पाहिजेत. या सगळ्याचा अर्थ असा की जो जीव मीपणाने मरून भगवंताच्या स्मरणात विसरून गेला तोच भगवंताने भरून राहिला. अशा लोकांना संत म्हणतात आणि ते जी जी कर्मे करतात ती ती भगवंताच्या प्रेरणेनेच आणि भगवंतासाठीच असल्यामुळे त्या कर्माच्यापासून जगाचे कल्याण घडते.
संतांच्या प्रत्येक कर्मामध्ये तुम्हाला प्रेम, दया, परोपकार, निस्वार्थीपणा आणि भगवंताची निष्ठा याच गोष्टी आढळून येतील. त्याचप्रमाणे सुधारणा म्हणजे जे शिव आहे किंवा जे मंगल आहे त्याची धारणा होय. जे खरे मंगल आहे त्यामध्ये अमंगलाचे नाव देखील असता कामा नये. या जगातली अशी एक तरी वस्तू मला दाखवा की जी सर्वस्वी मंगल आहे. या दृश्य जगातली कोणतीही वस्तू अशी पूर्ण मंगल असणे शक्यच नाही. कारण जग हे त्रिगुणात्मक असल्यामुळे जेथे चांगले तेथे वाईट असते, जेथे उजेड तेथे अंधार असतो, जेथे मंगल तेथे अमंगल असते. जर दृश्य वस्तूमध्ये मंगल नाही तर ते सूक्ष्मांतच असले पाहिजे. रूप हे दृश्य आहे आणि नाम हे सूक्ष्म आहे. म्हणून भगवंताच्या नामाइतके पूर्ण मंगल असे दुसरे कोणतेही साधन नाही. अर्थात ज्याने भगवंताचे नाम आपल्या अंतरात धारण केले तोच खरा सुधारलेला मनुष्य होय. साहेबासारखे खाणे व पिणे, त्यांच्यासारखे कपडे घालणे, त्यांच्यासारखे व्यवहार करणे हे सुधारणेचे लक्षण नसून भगवंताच्या नामाची आवड उत्पन्न होऊन ते घ्यावेसे वाटणे हे खरे सुधारणेचे लक्षण आहे. श्री महाराजांचे हे भाषण ऐकून फडके चकित झाले व म्हणाले, सुधारणा आणि संस्कृती या शब्दांचा हा अर्थ मी आजपर्यंत कोठेच ऐकला नव्हता. पण यावर मला अशी शंका येते की विज्ञानशास्त्राची वाढ होऊन नवे नवे शोध लागत आहेत, नव्या नव्या सोयी होत आहेत, नवीन वाहने तयार होत आहेत. या सर्व गोष्टींपासून मनुष्याची सुधारणा व्हायला काही उपयोग नाही का? श्री महाराज किंचित हसले व बोलले, आपला प्रश्न बरोबर आहे. नवीन नवीन शोध लागत आहेत आणि त्यामुळे नवीन सोयी होत आहेत हे स्पष्ट दिसतेच आहे. पण यामुळे मनुष्य खरोखर सुखी झाला आहे काय?
अधिक सुखी बनणे हेच सुधारणेचे फळ आहे. साहेबाच्या नव्या शोधांनी मनुष्याच्या देहाला सुख मिळेल, परंतु खरे सुख मनाच्या अवस्थेवर अवलंबून असल्याने असे शोध कितीही लागले तरी मनुष्य खरा सुखी होणार नाही. मध्येच फडके म्हणाले, अहो, याचा अर्थ असा की आपण देहाच्या सुखसोयींना महत्त्व देत नाही. श्री महाराज लगेच बोलले, महत्त्व का देत नाही? देहाला आम्ही महत्त्व देतो, पण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व देत नाही. परमार्थाचे साधन देखील जर देहावर अवलंबून आहे तर देहाला महत्त्व न देऊन कसे चालेल? परंतु देहाला सर्वस्व मानून आणि त्याला सुखात ठेवण्याच्या नादी लागून आत्म्याची कुचंबणा करणे हे आत्मघाताचे लक्षण आहे. तुम्ही सध्या जिला सुधारणा म्हणता तिचा प्रवाह या दिशेने जोराने वाहत आहे. सर्व जग त्यात गुरफटले जात असून आणखी पाच पन्नास वर्षांनी या सुधारणेची कडू फळे खाण्याचा प्रसंग आल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा फडक्यांनी विचारले, महाराज, आपले विचार फारच खोल आणि व्यापक आहेत. पण यापुढे होणाऱ्या विनाशापासून वाचण्याचा काही मार्ग आहे का? श्री महाराज म्हणाले, का नाही? मार्ग आहेच आहे. प्रत्येकाने निदान ज्याला प्रपंचाला पुरेसे मिळत आहे त्याने तरी आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मानून आपले लक्ष भगवंताकडे वळविले आणि आपला काल त्याच्या नामात घालविला तर जगातला द्वेष, मत्सर, लोभ आणि क्षोभ पुष्कळ कमी होतील आणि सामान्य मनुष्य सुखी राहील. खरे ना? मी आजपासून नाम घेत जाईन, असे म्हणून फडके निघून गेले. जानकी जीवन स्मरण जय जय राम.